की त्याच्या पलीकडचे की आपली बायका पोरं आपली गाडी माडी साडी कंपल्सरी आहेच, कारण माणूस आहे, आयुष्य एवढूच आहे. त्यांना कळालं आयुष्य किती आहे, तुम्हाला कळायला माहीत नाही, पण त्यांना कळालं आयुष्य एवढूसच आहे. आणि मी काही 500 वर्षाचं अजरामर अमृत घेऊन आलेलो नाही, म्हणजे मी जे 4 बंगले 10 बंगले 20 बंगले घेईल आणि ते सोबत घेऊन जाईल असं काहीच नाही आहे. मुद्दा हा आहे की तुम्ही जिथं कुठं राहता हे फुले शाहू आंबेडकरांकडून शिकलं पाहिजे, या लोकांकडून शिकलं पाहिजे की यांचे 10 रुपये तुम्हाला जर मिळत असतील, घामाचे पैसे आहेत ते, हे हरामाचे पैसे नाहीत, घामाचे पैसे. या घामाच्या पैशातनं तुम्ही मोठे होताय, तुम्ही शिकताय, तुम्हाला काहीतरी बनायचं आहे, तुमचं स्वप्न आहे, तुम्हाला ध्येय, आणि हे मिळवताच येत आहे. मुद्दा नाही, मी बाबासाहेबांचं नाव सांगितलं म्हणजे बाबासाहेब काय चमत्कार होते का? मुद्दा तुमच्यासारखीच सामान्य घरातला माणूस, पण हा मोठा झाला. खूप खूप मुलं अशी आहेत की काही नसताना खूप मोठी होतात, पण त्याच्यासाठी काय लागतंय, एक ध्येय लागतंय, समोर एक आकृती लागते, एक गोल लागतोय आणि तो साध्य करण्याची ताकद लागते. आणि एवढं सगळं असलं की माणूस करतोय. मग त्याला परिस्थितीचं असं कारण सांगण्याची गरज नाही. आम्ही गरीब आहे, आम्ही झोपडपट्टीत राहतो, आमच्या गावात शाळा नव्हती, आम्ही दुसऱ्या गावावरून येत होतो, हा मुद्दाच नाही. मुद्दा हा नाहीच आहे. मुद्दा समोरचं ध्येय आपल्याला प्राप्त करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला, मला तर असं वाटतंय की या निमित्तानं का होईना तुम्ही तुमच्या अंगावरची राग धूळ सगळी झटकून काढली पाहिजे. बाप दारू पितोय मुद्दा नाही आहे, मायबाप कामाला जातात, घरात लाईट नाही मुद्दा तो पण नाही आहे. हे मुद्देच नव्हते. बाबासाहेबांनी कधी मुद्दा पकडला नाही. लाईट लॅम्प खाली अभ्यास करणं, गार्डनमध्ये अभ्यास करत होता 10वीपर्यंत. गार्डनच्या लाईटमध्ये अभ्यास करणारा माणूस फॉरेनला गेल्यानंतर जेवायचे हाल आहेत म्हणून पापड खाऊन पापड आणि ब्रेड खाणारा माणूस फॉरेनला जाऊन, की जिथं दारू पिऊन ऐश करणारी लोकं होती, पैसे उडवणारी लोकं होते, तिथं बाबासाहेब ब्रेड आणि पाव खाऊन तिथं त्या ह्याच्यात थांबत होते. त्यांनी जर विचार केला असता तर मी फॉरेनला आलो आणि काय करायचं, तर मुद्दा असा आहे की तुम्हाला परिस्थितीचं भान आलं पाहिजे. माय बाप काय करतात हा मुद्दाच नाही, ती त्यांची शिकली, ती त्यांची थांबली, पण याच्या पुढं तुम्हाला पुढं बनायचं. ही किती मदत करतील हाही मुद्दा नाही, तुम्हाला किती म्हणतील शिक बाळा हे पण मुद्दा नाही आहे. मुद्दा तुम्हाला शिकायचं आहे. कारण 10वीपर्यंत तुम्ही तुमचे गुण दाखवले तर नक्कीच त्या मायला म्हणावं लागेल की नाही नाही माझी पोरगी चांगली हुशार आहे बरं, तिला पुढं शिकवायचं आहे. नाही तर 10वी 12वी झाली की आमचं सगळं डोक्यातून जातं की लग्न लग्न झालं की संपलो आम्ही, एकदा एकदा हे याच्यातून सुटलो की सुटलो म्हणतात ते. मुद्दा हा सुटण्याचा नाही. आयुष्य एकदा मिळते, पोरीलाही आणि पोरालाही समान समजून तुम्ही त्याला मोठं केलं पाहिजे, त्या पोरीलाही तेवढं शिकवलं पाहिजे, ती तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे. कदाचित नवरा चांगला मिळाला नाही, तिला हाकलून दिलं तर आपल्या घरी आपल्या परेशान्यात तिला पुन्हा सांभाळता सांभाळता ना केलं. हा जो अवघड डोंगर आहे तर हे पुन्हा पुढे येऊ नये म्हणून या बाबासाहेबांकडे पाहून, या वाचनालयाकडे पाहून, या लोकांकडे पाहून हे शिकलं पाहिजे. आणि प्रदीपनी आणि विनोदनी हे जे तुमच्यासाठी प्रयत्न केले हे दुसरीकडे गेलं असतं, कारण त्यांना मदतच करायची, पण त्यांना माहीतच नाही की उपाशी कोण आहे आणि भुकेले कोण आहेत. पण यांना खऱ्या अर्थानं माहीत होती की आमची पोरं आहे, आमच्या पोरांना जर आम्ही काही दिलं, ताकद दिली तर हे ताकदीनं पळतील, बसलेले असतील तर उठ म्हटलं तर उभे राहतील, पळ म्हटलं तर पळतील. म्हणजे हा जो प्रकार आहे हे यांना कळालं, म्हणून यांनी हे तुमची शोधली. आता आपल्याला याच्यातून पुन्हा पुढे शोधायचे.
तुमच्यापेक्षा पुन्हा गरजू लोकांना मिळाली पाहिजे. तुम्हाला हे असं वाटलं पाहिजे. आणि तुम्ही पालकांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही तुमचे खाण्यापिण्यासाठी किंवा याच्यासाठी खर्च करता. गाडगेबाबा काय म्हणायचे माहिती आहे का? तुम्ही कर्ज काढा, तुम्ही घरातली छोट्या छोटी वस्तू विका, पण तुमच्या पोराला शिकवा, कारण शिकल्याशिवाय तरणोपाय नाही. हे तुम्ही डोक्यात ठेवलं पाहिजे. तुम्ही खरंच तुमच्या आता त्या बाबासाहेबाचे ऋण आहेत तुमच्यावर, की तुमच्या फीस लागत नाही, तुम्हाला काही ना काही मिळत राहते, यांना शिकवलंच पाहिजे. पण तुम्ही जर तुमच्या 50 रुपयासाठी, 100 रुपयासाठी, 200 रुपयासाठी त्या पोरीचं किंवा पोराचं आयुष्य बर्बाद करत असाल, शेतात पाठवून, इकडे तिकडे पाठवून, तर याच्यासारखी वाईट चुकीची गोष्ट कोणती? ही वापस येणारी नाही आहे, ही वापस येणारी नाही आहे. एकदा पोरगा पोरगी आयुष्यातून संपले की संपले. तुम्हाला तुमचं आयुष्य मोठं करायचं, तुम्हाला राष्ट्रपती होता आलं नाही, तुम्हाला कलेक्टर होता आलं नाही, तुम्हाला इन्स्पेक्टर होता आलं नाही, तुम्हाला चांगला माणूस होता आलं नाही, पण चांगल्या माणसाचं बाप आणि माय तुम्हाला होता येईल. राष्ट्रपतीची माय आणि बाप तुम्हाला होता येईल, एखाद्या अधिकाऱ्याची माय ही हे तुमच्या हातात आहे. आता तुम्हाला होता येईल का? तुम्हाला अधिकारी होता येईल का? नाही होता येणार. पण चांगल्याचं हा इन्स्पेक्टरची माय चालली, इन्स्पेक्टरचा बाप चालला, त्या अधिकाऱ्याचा बाप चालला, अधिकाऱ्याची माय चालली, ही म्हणायची ताकद, चांगला माणूस आहे, त्याची आई आहे, ही म्हणायची ताकद. तुम्हाला चांगलं म्हणते नाही म्हणत हे तुमच्या गुणावर आहे. कारण मी नेहमी सांगतो, पंचशील ही गाण्यात स्वरात म्हणायची गोष्टच नाहीये. किती चांगली पंचशिला म्हटली, आचरणातून आणली पाहिजे, ही तुमच्या गुणातून दिसली पाहिजे. गुणातून ज्यावेळेस दिसती त्यावेळेसच खऱ्या अर्थानं लोक तुमच्या जवळ येत असतात आणि मग म्हणतात हा माणूस कोण आहे, अच्छा अच्छा बौद्ध धर्माचा आहे का. तुम्ही तुमच्या घरात म्हणजे तुम्ही तुमच्या तालात राहताना लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला पाहिजे आणि सगळं जग झालं पाहिजे असं नाही होणार. तुम्हाला बदल केला पाहिजे. तर ह्या बदलासाठी तुम्ही एक एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. आणि तुम्ही पोरींनो, आता मला माहित नाही पर्सेंटेज किती मिळते, शिवाजी शाळेत काय शिकवते, तर त्यांच्या मास्तरांकडेही बोटं करायची नाही आपल्याला, त्या शाळेकडेही बोटं करायची नाही. परिस्थितीने, वेळेने, गावाने आपल्याला तिथे शिकायला पाठवलंय, बरोबर? आपण आपला फायदा घ्यायचा, आपण आपलं शिकायचं. जिथं कुठं लाईट असेल तुम्ही पण ठरवायचं, समाज मंदिर असेल आपल्या तिकडं झोपडपट्टीचं, समाज मंदिरात लाईट लावून तिथं आपली पोरं शिकतील का, वाचतील का, काही हे करतील का, तुला कुठं कलेक्टर बनायचं आहे हे जर तुम्ही म्हणायला लागल्या तू मोठी कलेक्टर होणार आहे, ते लेकरू क्लर्क पण होणार नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्ही त्याला काहीच करू देणार नाही, त्याला पंखच देणार नाही. त्याच्यात ताकदच आहे पळायची, पण ती ताकदीला तुम्ही म्हटलं पाहिजे यस तू करू शकतो, तू होऊ शकते, तू पळू शकते, त्यावेळेसच ते पळणार आहे, त्यावेळेसच ते करणार आहे, त्यावेळेसच होणार आहे. फक्त कृपा करून तुम्ही खरंच काळजी घ्या. ही लेकरं सोन्यासारखी फुलं आहेत, या फुलाला खरं टवटवीत ठेवायचंय का तुम्हाला कोमजून टाकायचं आणि तोडून फेकून द्यायचंय, आयुष्य बर्बाद करायचं, हे तुमच्या हातात आहे. म्हणून तुम्हाला म्हटलं की तुम्हाला होता आलं नाही, तुमची स्वप्न तुम्हाला करता आली नाही साकार, कारण तुमच्या आईवडिलाला कदाचित कळालं नसेल किंवा परिस्थितीने ते भान दिलं नसेल, पण आता तुम्हाला ते भान आहे. म्हणून त्या लेकरांसाठी तुम्ही दोन दोन पावलं पुढे टाका आणि त्या लेकरांना मोठं करा. तुम्ही झाडू मारला तर विशेष गोष्ट नाही, तुम्ही कुणाचं काम केलं. खरं म्हणजे तुम्हाला ही जी तोकडी मदत करण्यात येत आहे, तोकडी यासाठी की जेवढी मदत तुम्हाला शिक्षणासाठी केली पाहिजे ती आवश्यकच आहे. पण आरसीएफ नावाचा एक ग्रुप आहे, एक कंपनी आहे. त्या कंपनीतल्या लोकांना असं वाटलं की आपण जे खातो पितो राहतो आपल्यासारखं शिक्षण, आपल्या मुलांसारखं शिक्षण, आपल्यासारखं राहता आलं पाहिजे सगळ्यांना. मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. कारण त्यांनाही शिवाजी, शाहू, फुले, आंबेडकर कळाले. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की आपल्या मुलांसारखं या मुलांनी शिकलं पाहिजे. मग त्यासाठी काय करता येईल? तर त्यांनी त्यांच्या पगारातले काही पैसे बाजूला ठेवत एक फंड तयार केला आणि त्या फंडामधनं तुम्हाला सगळ्या गरीब मुलांना महाराष्ट्रभर ही सगळी मदत आहे. मैत्रिणींनो, खरं म्हणजे या 10,000नं काय होईल हा मुद्दा नाही आहे. तुम्ही जर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहत असाल तर हेही अशाच मदतीवर शिकले, एवढी मोठी झाली. तर तुम्हाला आता ही उत्सुकता लागली पाहिजे की मला ही पैसे मिळाले, माझ्यात काहीतरी कॅलिबर आहे किंवा माझ्यात कुणीतरी शोधलंय किंवा माझ्या परिस्थितीचा बाऊ न करता मला पुढे जायचं आहे, तर मला या पैशातनं काहीतरी शिकायचं आहे. तर तुमच्यातनं बाबासाहेब होता येणार नाही आपल्याला, पण बाबासाहेबांनी दाखवलेल्या रस्त्याने आपल्याला किती पुढे जाता येईल आणि काय बनता येईल, डॉक्टर होता येईल, अधिकारी होता येईल, पत्रकार होता येईल, काय होता येईल आपल्याला, पोलीस ऑफिसर होता येईल. काहीही अशक्य काहीही नाही. की ज्या बाबासाहेबांकडं त्या काळामध्ये म्हणायला लागलो मी की माणसं माणसाला बोलतही नव्हते आणि एखाद्याची म्हणजे सावली पण अंगावर घेत नव्हते. त्या काळामध्ये बाबासाहेब शिकले, सगळ्याशी सामना मुकाबला करत शिकले. की बाबासाहेब म्हणा ओळखायचे असले तर कसे ओळखायचे, तर हजारो लोकांच्या पुढे एकटा माणूस ताट मानेने उभा राहणारा म्हणजे बाबासाहेब. ही ताट मान तुम्हाला या शिक्षणामुळे आली पाहिजे. शिक्षण कशामुळे मिळेल? ह्या मदतीमुळे. म्हणून मी याला बोलताना तोकडी मदत म्हटलो की तुम्हाला जशी आवश्यक पाहिजे एखाद्या श्रीमंत पोराच्या मुलाला तेवढी मदत तुम्हाला मिळाली नाही, पण आपण खऱ्या अर्थानं ऋण हे व्यक्त केले पाहिजे की जी माणसं लागणार आपल्याला, फक्त तुमच्याकडे काही नाही. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की आध्यात नाही मध्यात नाही अशी माणसं नसली पाहिजे, ती दगडं असतात. चांगल्याला चांगलं म्हणता आलं पाहिजे आणि वाईटाच्या विरोधात उभं राहता आलं पाहिजे, त्याला म्हणतात सज्जन माणूस. आध्यात नाही मध्यात नाही तो कोण असतोय? दगड. आपल्यात नाही म्हणत काय पोरगं लय शांत, आध्यात नाही मध्यात नाही, दुकानात जाते आणि सरळ घरी येते. मुद्दा तो आपल्याला आध्यात मध्यातला नाही पाहिजे, आपल्याला परिवर्तन चळवळीतलं पोरगं तयार झालं पाहिजे, आपली पोरगी तयार झाली पाहिजे. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं ही जी कंपनी आहे आपण ती आता पुढच्या वेळेस ती माणसं येतील तर त्यांचा आपण सन्मान करू, इथंच सन्मान करू की आमच्या या पोरांना तुम्ही एक ताकद दिली, लढ म्हणायची ताकद दिली आमच्या पोरांना. आमच्या पोरांना आता आणि या पैशाचं पुन्हा कृपा करून कपड्यावर जास्त हे नका करू. तुमच्या घरात देव्हारा आहे मला माहीत आहे, तुमच्या घरात सगळं काही आहे मला माहीत आहे, पण पुस्तकाचं एक कपाट पण असलं पाहिजे. पुस्तकाच्या कपाटाने मस्तक सशक्त होतात आणि कुठून नतमस्तक व्हायचं का नाही हे त्याला ठरवता येतं. सशक्त मस्तक करायसाठी तुमच्या घरात एक कपाट असलं पाहिजे, कपाटात 2-4 पुस्तकं असली पाहिजे. जुलेबीन ब्राह्मणाला नावं ठेवतो आपण, ब्राह्मणांची माय बाप ज्यावेळेस घरी येतात ना तर जुलेबी आणत नाहीत पोराला, ती पुस्तकांना आणतात चांदोबा.
एखादं पुस्तक गोष्टीचं आणतात, एखादं काही आणतात. एकदमच तुम्ही बाबासाहेब आणि फुले, शाहू, आंबेडकर वाचून एकदमच यांच्यात परिवर्तन होईल असा काही मुद्दा नाही. पण ही गोष्टीची का होईना पुस्तकं वाचली पाहिजे, पोराला वाचायलाच आलं पाहिजे, चांगल्या पोरांमध्ये राहता आलं पाहिजे. काय असतंय, पंगत एक वेळ चुकली तर एक वेळेचं जेवण होतं, पण संगत जर तुमची चुकली तर तुमचं आयुष्य बरबाद होईल. त्यामुळे आपली मुलं मुली, आपण पण कोणाबरोबर राहतो, बसतो, उठतो, आपली मुलं मुली कोणाबरोबर राहतात, हे पंक्तीसारखं आहे की एक वेळेची पंगत चुकवायची का आयुष्याची संगत चुकवायची हे ठरवताच आलं पाहिजे. पुन्हा एकदा आपण या आरसीएफ कंपनीला खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देऊ की आपल्या देऊळगाव सारख्या ग्रामीण भागातल्या की जिथं काबाड कष्ट करून तुम्ही पोरांना शिकवता तिथं फुल न फुलाची पाकळी त्यांनी मदत केलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण त्यांचे जेवढे आभार म्हणू तेवढे कमी आहेत. त्यांना जर कुणीतरी त्यांचा सदस्य आला तर आपण त्याला खास सन्मानाने आपण त्याचा सन्मान करू तिथं. पण तुम्ही त्याचा फायदा घेऊन तुम्ही मोठे व्हाल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रदीप आणि विनोद ही जी कामं करतायत तर खऱ्या अर्थानं त्यांचं मी अभिनंदन केलं पाहिजे आणि तुम्ही टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करा. तुम्ही किती चांगले, तुम्हाला किती गरज आहे हे त्यांना कळणं महत्वाचं होतं आणि त्यांच्याकडून तिकडं कळणं महत्वाचं आणि तुमच्यापर्यंत मदत येणं महत्वाची असतं. तो मधला जो दुवा असतोय तो जास्त महत्वाचा असतो, कारण त्याच्याशिवाय पाईप लावल्याशिवाय दोन दोन हौदं ठेवलेत आणि पाईप लावला नाही तर पाणी तिकडचं तिकडं जाणार नाही, कळणारच नाही कोणता कोरडा आहे कशातून काय काय. तर मधला दुवा त्यांनी जो साधला की आरसीएफ कंपनी आणि तुम्ही की कुणाला दिले पाहिजे, काय दिले पाहिजे, लोकांकडे जाय, सर्वे कर, तुमच्या शाळेने मदत केली नाही किंवा जेवढं सहकार्य नाही केली पण त्यांनी त्यांच्या परीने केलं. आता तुम्ही तुमचे ते 6 मुली पुन्हा शोधायच्या, पुन्हा तुम्हाला पुढच्या वर्षी कसे पैसे मिळतील याचा प्रयत्न करायचा, आता जे मार्क पडले त्याच्यापेक्षा किती चांगले मार्क पडतील याचा प्रयत्न करायचा, पुस्तकं वाचायचा प्रयत्न करायचा. पुस्तकं वाचलीच पाहिजेत हा, लक्षात ठेवा. वाचाल तर वाचाल तर वाचाल, म्हणजे आयुष्यात तुम्हाला जर जगायचं, मोठं व्हायचं तर वाचल्याशिवाय तरुणोपाय नाही. इंग्रजी, हिंदी, मराठी, गुजराती, पण ज्ञान ज्ञान अडाणी माणूसही ज्ञानी असतोय, पण त्याच्यासाठी नैतिकता असली पाहिजे, तुमच्याकडे पंचशील असलं पाहिजे, आचरणातून असलं पाहिजे, वागण्यातून असलं पाहिजे. हे जे आता हे प्रदीपनं यांनी दाखवलं ते आचरणातून दाखवलं. हे असं आम्हाला मदत करायची, कुठं करायची, मग इथं करायची. त्यांना जे जे गावं मिळाली त्या त्या गावात त्यांनी मदत केली आणि करत राहतील. त्यामुळं त्यांचंही खऱ्या अर्थानं अभिनंदन. आमचे वामनरावजी वेळात वेळ काढून इथं आले, त्यांचेही खूप खूप आभार आणि तुमचे खऱ्या अर्थानं आभार की तुम्ही प्रतिसाद देत आहे. आता मला फक्त एवढं सांगायचं की तुम्ही खऱ्या अर्थानं तुम्हाला मोठं व्हायचं तर माय लेकींनी एकमेकींना मदत करा, मायलाही मदत करा, पण मायनी पोरीलाही तेवढीच मदत करा शिक्षणासाठी आणि एकमेकीला मोठं करायचा प्रयत्न करा. पोरगी कलेक्टर झाली तर माय आपोआप मोठी होत असते, पोरगा अधिकारी झाला तर बाप अगोदर आपोआप मोठा होत असतो. त्यामुळे एकमेकांना मोठं करायचा प्रयत्न करा. आपली स्वप्न जी साकार नाही झाली ती पोरांच्या डोळ्यातून पूर्ण करायचा प्रयत्न करा आणि चांगला माणूस बनवा. माणूसपणाच्या लढाईसाठी तुम्ही सगळे सज्ज व्हाल एवढीच अपेक्षा ठेवतो, थांबतो. जय भीम, जय भारत.